नमस्कार. आज तुम्हाला एका अतिशय ग्रँड अशा झाडाविषयी सांगणार आहे. त्याच्या नावामध्येच ग्रँड हा शब्द आहे. त्या झाडाचं नाव आहे साग. सागवान म्हणतात त्याला किंवा टीकवूड म्हणतात. आणि त्याचं जे बॉटनिकल नाव आहे की Tectona grandis. आणि ग्रँडिस म्हणजे ग्रँड, खूप मोठं, खूप छान दिसणारं, अतिशय असं मॅजेस्टिक असं दिसणारं हे झाड असतं. तर सागाच्या झाडाविषयी बोलायचं म्हणजे खरं तर जंगलाच्या राजाविषयी बोलण्यासारखं आहे. जंगलाच्या राजाविषयी बोलण्याचा आज तो प्रयत्न मी करून बघणार आहे. त्याचं जे लाकूड आहे त्याच्यासाठी ते प्रसिद्ध आहे. टर्माइट्स म्हणजे वाळवी लागत नाही. उत्तम असं फर्निचरसाठी असलेलं लाकूड असतं. अतिशय सरळ वाढतं हे झाड. झाडाचं जे ब्रँचिंग असतं ते एक सरळ गेलेलं झाड आहे आणि त्याच्या वेगवेगळ्या चार दिशांना चार वेगवेगळी अशी वेगवेगळी फांद्या येतात. आणि ह्या ज्या फांद्या आलेल्या असतात ह्यासुद्धा खूप सरळ असतात. साग साळावा लागतो म्हणजे पावसाळ्याच्या आधी त्याचा खूप पसारा होतो. खूप मोठी मोठी पानं होतात त्याची आणि त्या पानाचा जो पर्णसंभार असतो तो वारा सुटतो त्यावेळेला त्याला ते खूप रेझिस्टन्स तयार करतं आणि हा रेझिस्टन्स त्या झाडाला झेपत नाही. तर त्याच्यामुळे काय करायला लागतं की हे सागाच्या ज्या आडव्या आलेल्या फांद्या असतात त्या काही प्रमाणात छाटाव्या लागतात. त्यासुद्धा इतक्या सरळ असतात. एखादा मांडव घालण्यासाठी जर जमिनीत रोवायच्या असतील तर तो उपयोगाला ती फांदी येते. या सागाच्या लाकडाची जी कॅलरी व्हॅल्यू असते म्हणजे जाळल्यानंतर ते ज्या जे उष्णता देऊ शकतं ती कॅलरी व्हॅल्यूसुद्धा खूप जास्त असते. जळाऊ लाकूड म्हणून तर काय कधी कोणी वापरत नाही, पण हे एवढ्या साईजची जी काडी असते सागाची जरी जाळल्या तरीसुद्धा चूल किंवा शेकोटी ही खूप छान जळते. लाकडाचा जो रंग आहे <clears throat> सोनेरी चॉकलेटी रंग असा त्या लाकडाचा असतो आणि त्याच्यामुळे फर्निचर दिसायला खूप छान दिसतं. अतिशय स्लो ग्रोईंग झाडांपैकी एक झाड आहे. डेसिड्युअस झाड आहे. त्याची पानगळ होते. तोडण्यायोग्य बनण्यासाठी साधारणपणे पन्नास वर्ष आणि त्याच्यापेक्षा जास्त वर्ष लागतात. ती जी साल असते ती वाळवी कुजवते. एकदा साल त्याची निघून गेली की त्याच्यानंतर आतलं लाकूड हे अतिशय कडक असतं. जगातले जे फाईन ग्रेन लाकडं आहेत त्यापैकी एक लाकूड आहे. फाईन ग्रेन लाकडं म्हणजे असं असतं, लाकडामधले जे फायबर्स असतात ते अतिशय पातळ आणि अतिशय जवळजवळ असतात. त्याच्यामुळे हे लाकूड जे असतं ते कार्व करण्यासाठी म्हणजे एखादं नक्षी बनवायची असेल लाकडामध्ये किंवा फर्निचरचा असा गोलटा पाय बनवायचा असेल त्यासाठी हे लाकूड अतिशय बेस्ट आहे. कोर्स ग्रेन लाकूड किंवा मीडियम कोर्स ग्रेन लाकडं जी असतात, उदाहरणार्थ बहावा असतो किंवा बोंडाऱ्याचं झाड असतं, ही इमारती लाकूड म्हणजे बहाल किंवा असे बीम्स ह्याच्यासाठी ती छान असतात. त्याला जर का शेप द्यायचा असेल तर ती लाकडांचा उपयोग नसतो, कारण ती तासून चांगली होत नाहीत. खूप तासावं लागतं त्यावेळेला ते स्मूथ फिनिश येतं. पण सागाचं लाकूड जे असतं त्याला स्मूथ फिनिश फार पटकन येतं आणि खूप कमी कष्टामध्ये ते लाकूड एकदम गुळगुळीत होऊ शकतं. फाईन ग्रेन लाकडं अजून कसली कसली असतात? मेपल, महोगनी किंवा चेरी किंवा अक्रोड फर्निचरसाठी त्याचा वापर चांगल्यापैकी करता येतो. सागाची जी पानं असतात कोवळी, ती पानं जर का चुरली त्याच्यामध्ये असा एक लाल रंगाचा द्रव तयार होतो आणि अँथोसायनिन नावाचा कलर पिगमेंट असतं की ज्याच्यामुळे त्या सागाच्या पानांचा जो रस निघतो तो लाल रंगाचा असतो. सागाच्या झाडाला खूप ऊन लागतं, खूप सतत पाऊस चालत नाही.
त्याला जर का चांगलं लाकूड बनायचं असेल तीन ते चार महिन्याचा पाण्याचा ताण लागतो. सागाची चोरी ही फार पटकन होते, म्हणजे अगदी एवढं लाकूड जरी झालं <clears throat> तरी मांडवासाठी वगैरे सरळ काढून घेतात. जिथे तुम्ही लक्ष देणार नाही अशा ठिकाणी सागाचं साग लावू नका. जंगलामध्ये नुसता लावून टाकला तर त्याच्या तो तसा तसा वाढत नाही, तसा जगत नाही, कारण तो खूप तोडला जातो आणि सहज त्याची चोरी होते. जर का ॲग्रो फॉरेस्ट्री करायची असेल तुम्ही तो नक्की लावू शकता, पण त्याचा त्याच्यामधनं तुम्हाला जर पैसा मिळवायचा असेल, भरपूर वर्षाची तपश्चर्या आहे आणि मेहनत आहे. दुसरी गोष्ट, तो आपल्या जागेत असला तरीसुद्धा आपल्याला तोडता येत नाही. आपल्याला सगळ्यात जास्त सावलीची गरज असते, म्हणजे मार्च एप्रिल मे, त्यावेळेला त्यांना त्याला नेमकी पानं नसतात, त्याच्यामुळे सावली देणारा वृक्ष म्हणून पण ह्याची गणना होऊ शकत नाही. सागाच्या खाली कोणतीही दुसरं झाड येत नाही, कारण त्याचे जे पानं असतात ती खूप मोठी मोठी असतात आणि पानावरनं पडणारं जे पाणी असतं ते खूप मोठं मोठं असं धार लागते, त्याची पानगळ खूप होते आणि त्याच्यामुळे जमिनीचा कस बाकी सुधारायला मदत होते. सागाचा मजबूतपणा म्हणजे काय असतो ते तुम्हाला मी आता दाखवणार आहे. या इथे हा जो इथे पडलेली जी फांदी आहे, ही आडवी फांदी आलेली होती ती तोडलेली आहे. गेले चार वर्ष इथला पाचोळ्यामध्ये एवढ्या मातीशी संपर्क असलेल्या ठिकाणी ही अशीच पडलेली आहे. तर तो तोडून दाखवणार आहे की तुटतोय का. पाच सहा गावामध्ये एवढाच तोडू शकलो आहे. तर ह्या सावरीचा जो ओंडका आहे तो दोन वर्ष झाली इथे इथे पडलेला आहे, तर तो कसा आहे ते बघूया. तर पूर्ण वाळवीने कुजवून टाकलेलं आहे, सगळी त्याची माती झालेली आहे आणि त्याच्यात आता लाकूड म्हणून असं काही उरलेलंच नाही आहे. Tectona grandis नावाच्या अशा अतिशय एका ग्रँड वृक्षाची आपण आज माहिती बघितली, जो ओरिजिनली भारतीय आहे. मॅजेस्टिकपणाचा जर आनंद घ्यायचा असेल तर नक्की साग लावा, पण प्रोटेक्टेड अशा ठिकाणी.